नमस्कार, saritas kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. रक्षाबंधन जवळ येतंय आणि त्यासाठीच आज आपण गव्हाच्या पिठापासून आणि घरगुती साहित्यामध्ये मार्केटमध्ये मिळते त्याहीपेक्षा स्वस्त कमी साहित्यामध्ये आणि चवीलासुद्धा भन्नाट अशी मिठाई बनवतोय. तर त्यासाठी इथे एका परातीमध्ये मी दीड वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतले. यामध्ये मी जे काही साहित्य वापरलं आहे ते एकाच वाटीने मोजून घेतलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील साहित्य मोजून घेताना घरातील कोणत्याही एखाद्या भांड्याचा वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. त्यानंतर यामध्ये फक्त एक चिमूटभर मीठ घालायचं आणि पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे यामध्ये तूप घालायचं. तूप या ठिकाणी थंडच घालायचं आहे, गरम किंवा कोमट करून घालायचं नाही. त्याचप्रमाणे यामध्ये शक्यतो तुपाचाच वापर करा, तेलाचा वापर थोडाही करू नका. तेलामुळे याची चव बिघडते, पदार्थ होतो छान पण चवीला एवढा खास लागत नाही, त्यामुळे शक्यतो या ठिकाणी तुम्ही तुपाचाच वापर करा. आता हे सर्व साहित्य आपण हाताने छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. साहित्य मिक्स करून घेताना तुम्हाला व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे पीठ हाताने छान चोळून घ्यायचं आणि मग मिक्स करायचं, म्हणजे हा पदार्थ छान खुसखुशीत तयार होतो आणि आपण पाकामध्ये घातला तरीसुद्धा आहे असा खुसखुशीत राहतो, ज्यूसी तयार होतो. त्यामुळे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे हाताने चोळून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ या ठिकाणी तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत याचा गोळा तयार होत नाही. आपण शंकरपाळी करताना जसं तूप घातल्यानंतर पीठ मिक्स केल्यानंतर त्याची मूठ वळते ना, अगदी त्याच पद्धतीने याची मूठ वळली गेली पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाची छान मूठ वळली गेली आहे. तर इथे पिठामध्ये सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून झाले. आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतले आणि आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी मळून घेणार आहे. लक्षात ठेवा, पीठ जास्त सैलसर मळायचं नाहीये किंवा मध्यम सैलसरसुद्धा मळायचं नाही. आपण चपाती बनवण्यासाठी मळतो त्यापेक्षाही घट्टसर पीठ या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. आणि इथे मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं त्या वाटीनेच एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलंही पाव वाटी पाणी म्हणजे अर्ध्या वाटीला थोडंसं कमी पाणी शिल्लक राहिलं आहे. आता मळून घेतलेल्या पिठावरती आणखी अर्धा चमचा तूप लावायचं आणि हे पीठ पुन्हा एकदा छान एकसारखं मळून घ्यायचं. अशा पद्धतीने तूप लावून हे पीठ पुन्हा एकदा एक मिनिटभर छान असं मळून घेतलं की पीठ कोरडं पडत नाही, त्याला तडे जात नाहीत आणि त्याचप्रमाणे पीठ एकदम छान मऊसूद असं भिजलं जातं. तर इथे तूप लावून पुन्हा एक मिनिटभर मी हे पीठ छान जोर लावून असं मळून घेतलं आहे.
मी इथे एकदम सॉफ्ट असा पिठाचा गोळा देखील तयार झाला आहे. तुम्ही या ठिकाणी हे मळून घेतलेलं पीठ पाहू शकता, एकदम सॉफ्ट झालं आहे. आता पुढची तयारी होईपर्यंत या मळून घेतलेल्या पिठावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक दहा ते पंधरा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजते तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे गॅसवरती मी एक पातेलं ठेवलं आहे. पातेलं ठेवण्याआधी गॅस मी चालू केला नव्हता. आधी पातेल्यामध्ये आपण सर्व साहित्य घालून घेणार आहोत आणि त्यानंतरच गॅस चालू करायचा आहे. तर इथे मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने दीड वाटी साखर घेतली आहे. तर इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी दीड वाटी साखर आणि दीड वाटी पाणी वापरून मी पाक तयार करणार आहे. आणि आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्यासाठी हे पाकाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, थोडाही पाक वाया जाणार नाही. तर इथे मी दीड वाटी साखर घेतली होती, आता त्याच वाटीने मोजून मी यामध्ये दीड वाटी पाणी घालणार आहे. तर इथे प्रमाण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. आपण हा पदार्थ बनवण्यासाठी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाक तयार करण्यासाठीच दीड वाटी साखर आणि दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. तर आता हे सर्व साहित्य मी या पातेल्यामध्ये घातलं आहे. आता गॅस चालू करायचा आणि हाय फ्लेमवरती साखर आधी पाण्यामध्ये आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. साखर पाण्यामध्ये विरघळतीये तेव्हाच यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पावडर आणि चिमूटभर केसर काड्या घालायच्या. केसर यामध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, पण वेलची पावडर नक्की घाला. वेलची पावडर आणि केसर घातल्यानंतर आता चमच्याने एकसारखं हलवत हाय फ्लेमवरती साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती पूर्ण साखर मी पाण्यामध्ये विरघळवून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण पाण्यामध्ये केसर घातलं होतं त्यामुळे पाण्याचा कलरही बदललेला तुम्हाला दिसत असेल. तर आता साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि हा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर आपण गुलाबजाम बनवण्यासाठी जसा पाक तयार करतो ना तसा पाक आपल्याला या ठिकाणी बनवायचा नाही आहे. तर थोडासा चिकटसर असा पाक बनवून घ्यायचा आहे, हलकीशी तार तयार झाली पाहिजे अशा पद्धतीनेच हा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता पाक तयार होतोय तोपर्यंत आपण साठा बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे एका वाटीमध्ये मी दीड चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे गव्हाचं पीठ मी पोहे खायच्या चमच्याने मोजून दीड चमचे घेतले आणि त्यामध्येच पोहे खायच्या चमच्याने मोजून यामध्ये एक चमचा तूप घालायचं आणि आता तूप आणि गव्हाचं पीठ छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे तूप आणि गव्हाचं पीठ मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये कुठेही गुठळ्या तयार झाल्या नाहीयेत, एकदम सॉफ्ट असं हे मिश्रण तयार झालंय आणि इथे आपला साठा देखील तयार झाला आहे. आता आपण पाक तयार झाला आहे का ते पाहूयात. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती हा पाक एक बारा ते तेरा मिनटं मी छान असं उकळवून घेतला आहे. तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला पाक थोडासा घट्टसर झालेलाही दिसत असेल. त्याचप्रमाणे केसर घातले त्यामुळे पाकाचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता पाक चिकटही तयार झाला आहे, हलकीशी तारही तयार होतीये, तुम्हाला दिसत असेल.
तर इथे या अशा पद्धतीचाच पाक तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. आपण गुलाबजामसाठी बनवतो तसाही बनवायचा नाही किंवा आपण लाडू बनवण्यासाठी जसा एक तारी पाक बनवून घेतो तसाही बनवायचा नाही. फक्त पाक चिकटसर झाला पाहिजे आणि हलकीशी तार तयार झाली पाहिजे. या स्टेपपर्यंतच हा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाकसुद्धा तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा पाक बाजूला ठेवायचा. पाक बनवून होईपर्यंत इथे तुम्ही बघू शकता मळून घेतलेलं पीठही अगदी छान भिजलंय. आता हे पीठ आपण पुन्हा एकदा एकसारखं एक दोन मिनटं छान असं मळून घेऊया. पीठ मळताना इथे मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे हाताने जोर देऊन हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे छान सॉफ्ट असं याचं टेक्स्चर तयार होईल. तर इथे एक दोन मिनटं हाताने जोर देऊन छान असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. आता ह्या मळून घेतलेल्या पिठाचे मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे दोन भाग करून घ्यायचे. तर इथे मळून घेतलेल्या पिठाचे दोन भाग म्हणजे दोन गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता इथे मी एक पोळपाट घेतला आहे. आता तयार करून घेतलेल्या गोळ्यातला एक गोळा घ्यायचा आणि तो पोळपाटावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा, म्हणजे त्याचा रोल तयार करून घ्यायचा. तर इथे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे हलक्या हाताने हा गोळा पसरवून लांबट असा आपण रोल तयार करून घेऊयात. तर इथे मळून घेतलेल्या पिठाचा मी छान असा रोल तयार करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळही करायचा नाही किंवा जास्त जाडही ठेवायचा नाही, मध्यम जाडसर असा हा रोल इथे तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर चाकूने अशा पद्धतीने मध्यम आकाराचे याचे गोळे कट करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता गोळे कट करून घेताना सुद्धा मी जास्त लहान किंवा जास्त मोठे कट केले नाहीयेत, मध्यम आकारामध्येच कट करून घेतले आहेत. आणि जो एक रोल बनवून घेतला होता त्यामध्ये इथे आठ गोळे तयार झाले आहेत. आता हे गोळे काढून परातीमध्ये ठेवायचे आणि जो दुसरा गोळा आहे तोही सेम याच पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आणि सुरीने कट करून याचेही आठ किंवा सात जेवढे होतील तेवढे गोळे तयार करून घ्यायचे. इथे मी कट करून घेतल्यानंतर आठ गोळे तयार झाले होते. तुम्ही कट करून घेतल्यानंतर सहा होतील, सात होतील, नऊ होतील, दहा होतील, जेवढे होतील तेवढे कट करून घ्यायचे. फक्त कट करून घेताना लक्षात ठेवा, जास्त लहान आकाराचेही कट करायचे नाहीत आणि जास्त मोठ्या आकाराचेही कट करायचे नाहीत, तर मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायचे. तर मी जे दोन गोळे बनवून घेतले होते त्याचे रोल बनवून गोळे कट करून घेतल्यानंतर आठ आठ गोळे इथे तयार झाले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे कट करून घेतलेले गोळे परातीमध्ये काढायचे आणि त्याच्यावरती रुमाल झाकायचा किंवा एखादं कापड झाकायचं. त्यानंतर कट करून घेतलेल्या गोळ्यातला एक गोळा घ्यायचा, तो पिठामध्ये बुडवायचा आणि त्याची आपण पुरी लाटतो ना त्यापेक्षा थोडीशी मोठी अशी पारी लाटून घ्यायची. पारी लाटून घेताना ती जास्त पातळही लाटायची नाही आणि जास्त जाडसरही ठेवायची नाही, तर मध्यम जाडसर अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि जास्त मोठीही बनवायची नाही. आपण पुरी बनवतो ना त्यापेक्षा थोडीशी मोठ्या आकाराची ही पारी बनवून घ्यायची. तर इथे मध्यम जाडसर अशी पारी मी लाटून घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी पारीचा आकार पाहू शकता. आपण पुरी बनवतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकारामध्ये ही पारी लाटून घेतली आहे.
आता ही लाटून घेतलेली पारी आपण एखाद्या डिशमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. पारी डिशमध्ये किंवा ताटामध्ये काढण्याआधी त्यावरती थोडंसं खाली पीठ टाका आणि त्यानंतरच पारी काढा. आणि आता राहिलेल्या सर्व गोळ्यांची पारी देखील आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर इथे आपण मळून घेतलेल्या पिठाचे दोन भाग केले होते. दोन भागामध्ये आठ गोळे तयार झाले आहेत. तर इथे मी एका भागामधले आठ गोळे अशा आठ पाऱ्या एकसाथ लाटून घेणार आहे आणि राहिलेल्या आठ गोळ्यांच्या पाऱ्या म्हणजे पुऱ्या आपण नंतर बनवणार आहोत. तर इथे दुसरी पारीसुद्धा मी छान मध्यम जाडसर आणि पुरीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची लाटून घेतली आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सहा गोळ्यांच्या पाऱ्या देखील आपण लाटून घेऊयात. तर इथे मी सर्व आठ गोळ्यांच्या आठ पारी लाटून घेतल्या आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता लाटून घेतलेल्या ज्या पाऱ्या आहेत त्यातील एक पारी पोळपाटावरती घ्यायची, प्लेन पसरवून ठेवायची. त्यानंतर आता यावरती आपण जो साठा तयार करून घेतला आहे तो साठा लावायचा. साठा लावताना लक्षात ठेवा, एकदम थोडासा लावायचा आहे, जास्त प्रमाणात साठा या ठिकाणी लावायचा नाहीये. आणि साठा थोडासाच पण सर्व पारीवरती अशा पद्धतीने पसरवून लावायचा. एका पारीवरती साठा लावून झाला की आता लाटून घेतलेली दुसरी पारी त्या पारीवरती ठेवायची. आणि आता पुन्हा जसं आधीच्या पारीला थोडासा साठा सर्व पारीवरती पसरवून लावला होता त्याच पद्धतीने या पारीवरती सुद्धा साठा सर्व बाजूनी छान असा पसरवून लावायचा. तर इथे दुसऱ्या पारीवरती सुद्धा साठा लावून घेतलाय. आता त्याच्यावरती आणखी एक लाटून घेतलेली पारी ठेवायची आणि आधी लावला होता त्याच पद्धतीने या पारीवरती सुद्धा साठा लावून घ्यायचा. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पाऱ्यांवरती आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर इथे सर्व पाऱ्यांवरती मी साठा लावून घेतला आहे आणि या पाऱ्या एकावरती एक ठेवून घेतल्या आहेत. जी शेवटची पारी असेल त्यावरती साठा लावायचा नाही, फक्त आतल्या पाऱ्यांवरतीच साठा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर वरून थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि एकावरती एक ठेवलेल्या ज्या पाऱ्या आहेत त्या लाटण्याने हलक्या हाताने लाटून घ्यायच्या. लाटून घेताना लक्षात ठेवा, जास्त जोर देऊन लाटायच्या नाहीत, हलक्या हाताने लाटून घ्यायच्या, म्हणजे आतूनही छान याला नंतर पदर सुटतात. तर इथे तुम्ही बघू शकता हलक्या हाताने या पाऱ्या मी लाटून घेतल्या आहेत. त्यानंतर आता व्हिडिओत दाखवतेय त्याप्रमाणे फोल्ड करून या पाऱ्यांचा एक रोल तयार करून घ्यायचा. तर इथे फोल्ड करून घेताना सुद्धा अलगद हलक्या हाताने या पाऱ्या फोल्ड करून घ्यायच्या आहेत. पाऱ्या फोल्ड करून घेतल्या की शेवटी कडांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे या कडा छान घट्टसर चिटकून राहतात आणि हा पदार्थ तेलामध्ये सोडल्यानंतर सुटत नाही. त्याचप्रमाणे पदरही छान सुटतात. तर इथे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे कडांना या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर हे पुन्हा फोल्ड करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी लावल्यामुळे हे छान चिटकून राहतं, अजिबात सुटत नाही. त्यानंतर अशा पद्धतीने थोडा वेळ हे असं फिरवत राहायचं, म्हणजे या कडा छान आणि घट्टसर चिकटल्या जातील.
तर इथे मी हे एकसारखं छान असं चिटकवून घेतलं आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता हा रोल पुन्हा सुरीने मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायचा. तर इथे मी व्हिडिओ दाखवतेय त्याप्रमाणेच हा रोल तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. तर इथे रोल कट केल्यानंतर तुम्ही यामध्ये बघू शकता आतमध्ये किती छान पदर सुटले आहेत, तुम्हाला दिसतच असेल. आता याच पद्धतीने राहिलेला रोलही आपण कट करून घेऊयात. रोल कट करून घेताना लक्षात ठेवा, जास्त जाडसर किंवा पातळ कट करायचा नाही, मध्यम आकारामध्येच याचे गोळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथे आता अशा पद्धतीनेच मी सर्व रोल कट करून घेते. तर इथे पूर्ण रोल कट करून मी गोळे तयार करून घेतले आहेत. आता या गोळ्यांना आपल्याला शेप द्यायचा आहे. तर मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे थोडासा लांबट असा या ठिकाणी मी शेप देणार आहे. तुम्हाला जो शेप द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता. शेप दिल्यानंतर असा तळहाताने मध्ये चपटा करायचा, म्हणजे हा दिसायलाही छान दिसतो आणि पदरही छान सुटतात. तर इथे तुम्ही बघू शकता आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व गोळ्यांना मी शेप देणार आहे. तर इथे आपण मस्त असा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक खाजा बनवतोय. त्यासाठी मी या पद्धतीचा शेप या ठिकाणी दिला आहे. तुम्हाला जर या पद्धतीचा शेप द्यायला जमत नसेल तर तुम्ही याचे गोल गोळे करून मधून चपटे करून घेऊ शकता आणि फ्राय करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आता सेम याच पद्धतीने या सर्व गोळ्यांना आकार द्यायचा आणि राहिलेल्या सर्व पिठाचाही खाजा याच पद्धतीने बनवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व खाजा बनवून घेतले आहेत. तुम्ही याला लेयरसुद्धा पाहू शकता किती छान सुटले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही याचा आकारही पाहू शकता, दिसायला किती मस्त आणि छान दिसतोय. आता हे खाजा आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम करताना लक्षात ठेवा, जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाहीये, तर तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तेल जर कडकडीत गरम केलं तर आपण यामध्ये खाजा सोडल्यानंतर खालून हलकासा फ्राय होऊन तो लगेच वरती येईल आणि खाजाला पदर सुटणार नाहीत. तर त्यासाठी तेल मध्यम गरमच ठेवायचं आहे. त्यानंतर आता तयार केलेले खाजा तेलामध्ये सोडायचे. तर तेल आपण मध्यम गरम करून घेतलंच आहे, त्यामुळे खाजा तेलामध्ये सोडतानाही गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता खाजा तेलामध्ये सोडल्यानंतर हलकेसे बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल कडकडीत गरम नाहीये, त्यामुळे हा खाजा खालून छान फ्राय होतो आणि आतमध्ये छान पदर लेयर्सही सुटतात. त्याचप्रमाणे हा खाजा छान खुसखुशीतही होतो. त्यामुळे तेल मध्यम गरमच ठेवायचं आहे, कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. दुसरी टीप म्हणजे एका वेळी खाजा जेवढे कमीत कमी तळून घेता येईल तेवढे तळून घ्या. एकदम खाजा कढई मोठी आहे किंवा पॅन मोठा आहे, जास्त बसतायत म्हणून एकदम जास्त सोडून तळून घेऊ नका.
जेवढे कमीत कमी तळून घेता येतील तेवढेच तळून घ्या. तर इथे खाजा तेलामध्ये सोडल्यानंतर मी गॅसचा फ्लेम मीडियम केला आहे. गॅसचा फ्लेम मीडियम केल्यानंतर खालून खाजा छान फ्राय होईल आणि कढईपासून वेगळासुद्धा होईल. खाजा जेव्हा कढईपासून वेगळा होईल, फ्राय झाल्यानंतर वरती येईल तेव्हाच तो चमच्याने हलवायचा आहे. तोपर्यंत खाजाला चमचा किंवा झारा लावायचा नाही. खाजाला आतपर्यंत छान असे लेयर्स सुटले, खालून छान फ्राय झाला की तो आपोआप वरती येतो, पॅनपासून वेगळा होतो, तेव्हाच चमच्याने अलटीपलटी करायचा. तर इथे खाजा पॅनपासून वेगळा झालाय, वरती आलाय. आता हा झाऱ्याने आपण पलटी करून घेऊयात. आणि आता पलटी केल्यानंतर पुन्हा गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे आणि आता लो फ्लेमवरतीच हा खाजा छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळायचा नाही, तर डार्क सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरतीच तळायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता या खाजाला लेयर्स, पदर किती छान आणि सुंदर सुटले आहेत. त्याचप्रमाणे खाजा तळून घेताना कुठेही गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही, नाहीतर खाजा आतपर्यंत व्यवस्थित तळला जात नाही, आतून कच्चा राहतो. त्याचप्रमाणे पदरही व्यवस्थित सुटत नाहीत आणि आतपर्यंतही तो खुसखुशीत होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा सोनेरी रंग या खाजाला यायला सुरुवात झाली आहे आणि तुम्ही या ठिकाणी पदरही पाहू शकता किती छान सुटले आहेत. तर इथे या कलरपेक्षा आणखी थोडासा डार्क कलर होईपर्यंत हे खाजा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा सोनेरी रंग येईपर्यंत हे खाजा मी तळून घेतले आहेत. खाजा तेलामधून काढल्यानंतरही तेलाचं टेम्परेचर असतं, त्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते. त्यामुळे असा कलर आला की खाजा लगेच तेलामधून काढायचे, कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे याचा कलर आणखी डार्क होतो. खाजा तेलामधून काढला की लगेच पाकामध्ये घालायचा. त्यासाठी पाक सुरुवातीला बनवून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा. एकतर पाक गरम असावा किंवा खाजा गरम असावा, दोन्ही एकसाथ गरम घ्यायचं नाही, नाहीतर खाजा खुसखुशीत राहत नाही, एकदम सॉफ्ट तयार होतो. तर इथे पाक मी पूर्णपणे थंड करून घेतला आहे, पण खाजा गरम आहे, त्यामुळे गरम खाजाच मी पाकामध्ये घालणार आहे. तर इथे तळून घेतलेला सर्व खाजा पाकामध्ये घालायचा. तळून घेतलेला सर्व खाजा पाकामध्ये घातला की तो चमच्याने अशा पद्धतीने पाकामध्ये बुडवायचा आणि एक चार ते पाच मिनटं या पद्धतीनेच हा खाजा पाकामध्ये ठेवायचा. चार ते पाच मिनिटांनंतर हा आपल्याला पाकामधून काढायचा आहे, तोपर्यंत हा पाकामध्ये अशाच पद्धतीने ठेवून द्यायचा. तर इथे पाच मिनटं झाले आहेत, पाक खाजामध्ये छान मुरला आहे. आता हा खाजा आपण पाकामधून काढून घेऊयात. आणि आता राहिलेले जे खाजा आहेत तेही आपण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर गरम आहेत तेव्हाच पाकामध्ये घालायचे. खाजा तळून घेताना लक्षात ठेवा, पहिली बॅच जेव्हा तळून घ्याल तेल कडकडीत गरम असेल तर गॅस बंद करा. तेलाचं जे टेम्परेचर असेल ते मध्यम होऊ द्यात. त्यानंतर गॅस चालू करा. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवा आणि त्यानंतरच खाजा तेलामध्ये सोडा.
खाजा खालच्या बाजूनी फ्राय होतोय तोपर्यंत गॅसचा फ्लेम मीडियम करा. त्यानंतर गॅसचा फ्लेम पुन्हा पूर्णपणे लो करा आणि सर्व खाजा तळून घ्या. खाजा तळून झाल्यानंतर लगेच पाकामध्ये घाला. पाच मिनटं पाकामध्ये मुरू द्यात आणि त्यानंतर पाकामधून काढून घ्या. तर अशा पद्धतीनेच राहिलेले सर्व खाजा फ्राय करून पाकामध्ये घाला आणि काढून घ्या. तर इथे आपले सर्व खाजा बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला जर हवं असेल डेकोरेशनसाठी वरून ड्रायफ्रूट्सचे बारीक काप घालू शकता किंवा पिस्त्याचे एकदम बारीक काप करून घालू शकता. हा खाजा चवीला एकदम मस्त लागतो, बाहेर विकत मिळतो त्यापेक्षाही दुप्पट तिप्पट याची चव घरी बनवलेली छान लागते. त्याचप्रमाणे आपण हे गव्हाच्या पिठापासून बनवले त्यामुळे एकदम पौष्टिक आहे, चवीला देखील एकदम भन्नाट लागतं. पाक देखील आपण खाजा गरम गरम घातला होता त्यामुळे आतपर्यंत जातो. खाजाला पदरही तुम्ही पाहू शकता किती मस्त आणि छान सुटले आहेत ते. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला दाखवते, खाजा एकदम छान खुसखुशीत आहे, पाकामध्ये घातला होता तरीही, आणि आतमध्येही पाहू शकता पाक अगदी आतपर्यंत मुरलाय, आतपर्यंत ज्यूसी असे हे खाजे तयार झाले आहेत. आणि विशेष म्हणजे दहा ते पंधरा दिवस हा खाजा हवाबंद डब्यामध्ये फ्रीज नसेल तरी आहे असा राहतो, अजिबात खराब होत नाही. तर या रक्षाबंधनला मिठाई बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून तेही एकदम पौष्टिक अशी ही मिठाई किंवा हा गोडाचा पदार्थ नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या saritas kitchen marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.